कालचा ब्लाऊज राहिलेला मम्मीने आज पूर्ण केला. काल अर्धाच झाला होता आहे ना, अर्धा पण नव्हता झालेला, फक्त अस्तर जोडून झालेलं होतं.
हम्म.
कचऱ्यात का असं नाही तर माप
हा,
कच कचऱ्याताईंनी याच्यातून फोटो काढून नेलता नाही ना, कचऱ्याताईंकडेच आहे.
मी सांगत होते ही व्हाईट साडी
आम्हाला आहे ना आता बेडरूम आवरायची आहे. आठ दिवसाला, पाच सहा दिवसाला बेडरूम आवरतो आम्ही, पण आहे तशीच होती ते मा काल घातलेले ते.
हे काय टाकली ग गड, मग तूच करते तो पसारा.
जे मला कपडे येते नाही ना आता ते बाजूला काढायचे, दाद्याचे पण.
भाऊचं दप्तर पाय.
हां, त्याच्यामध्ये लय माझे कपडे जुने जे येते नाही ते. तो लाल कलरचा ड्रेस पण काढ.
चटई टाकायची ती. ह्या ही खोळ धुतली मी, ही खोळ धुतली मी, दे इकडं अशी पायानं.
चटाईची काही गरज नाही. दाद्याचे इकडंच आहे बरं का.
दादाची लावली त्यांनी पाय किती छान रचले.
नाही ते जुने.
हा ते जुने म्हणून त्याचे पण किती छान रचले त्यांनी मस्त.
आता आहे ना तीन वाजले आणि आमची ना मधली रूम सगळी आवरून झाली.
अयो,
बेडरूम आवरून म्हणजे जे एक्स्ट्राचं सामान बिमान होतं ना ते आम्ही सगळं जाळून टाकलं आहे. आता आहे ना आम्हाला वरची जाळून टाकलं आम्ही दादा पवार. तर आता वरची रूम आहे ना ती आवरायची. दादू पण आलाय घरी आज लवकर. तर आमची रूम आहे ना आवरून आहे, इकडे जेवण चालू आहे. आणि ना आता मला नूडल्स बनवायचे, मी ना आता नूडल्स बनवते आणि मग आम्ही वरची रूम आवरू. ना मी आता नूडल्स टाकले उकळायला. मग
आपण त्याची खीर करणार होतो ना संध्याकाळी.
हां ना, काल किती प्रसाद भेट भेटला माहिती आहे का केंद्रामध्ये आहे ना. हे डाळिंब तर शेवट प्रसाद म्हणून भाऊंनी आम्हाला नारळ दिला, नारळाचा प्रसाद.
नारळ दिला,
आणि किती किती होता बापरे तिथं प्रसाद.
आरतीला गेलतो आपण त्याच्यामुळे.
हम्म. आता उद्या आपल्या केंद्रामध्ये राहीन आरती, दर मंगळवारी राहते.
हम्म.
उद्या जाऊ इथं. हे पण टाकू लगेच.
हम्म, दे टाकून.
टमाट्याची डायरेक्ट पेस्ट.
भारी होते.
ढवळ ढवळे का बरं दिसताय ग, मसाला नाही टाकला म्हणून.
नाही तसंच ते ते नाही का हॉटेलमध्ये जास्त हे करते सॉस ते टाकते ना, त्याच्यामुळे तसं वाटतं. गॅस कमी कर ना तिथे, गॅस फुले. कोथिंबीर टाकली बाई.
हम्म.
दाद्या चाल. ताटात घ्यायची तुला.
हम्म. आपण दोघे याच्यातच घेऊ. चमचे घे वरून, दादूला एक प्लेट घे फक्त.
दाद्या
मस्त आवाज दिला.
प्लेट घे तुला.
मस्त दीदी मी एकत्रच खाणार आहे.
मस्त एकदम शांत.
भारी केले दीदी नूडल्स. आता खाल्ल्यावर समजून पण ते काय आळणी, खारट, तिखट.
तेवढा मोठा चमचा केलेला मस्त.
दादा घे तुला. मस्त आहे ना?
आम्ही ना आता आलोय वरती आवरायला गच्चीवरती. इतका पसार आहे ना आमचा, लय पसार आहे.
पप्पांच्या
दाद्या तुझा शर्ट दाद्या लगेच पाहिला. आम्हाला सगळं इथलं आवरायचंय आता. आणि मधल्या रूम मधली मध्ये तर एवढा पसार आहे ना, पावशी सुद्धा वाटत नाही.
काल दाखवते म्हणलं तुटा त्या नाही म्हणून आणलं तुम्ही.
वरती किती भारी वाटतं आल्यावर, आहे ना मम्मी?
हा,
वरती लय भारी वाटत आल्यावरती. इकडून ते इतक्या काट्या उगल्याय.
अरे याला बांधेल तर मला का बरोबर होईना बांधेल गाडी.
आता आहे ना आम्ही एवढं सगळं आवरून घेणार आहे.
त्या नाही पिशव्या नाही, त्या वरून झाकायचंय वाटतं ते काहीतरी.
हा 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 एवढं सामान काढलंय दुकानचं.
ते नाही का असं डब्याला नाही का वरून लावते असं, तो डबा बसत नसल्यावर ते.
मी इथं आहे ना क्लचर लावलाय, त्याला माहितीच त्याला माहितीच नाही.
हे पेटी घ्यायचं बस.
पाय ना पप्पांची केवढी पेटी आहे, पण ती कस काय वर राहिली काय नाही बाई चुकून ग, लक्षात नाही आले एवढे दिवस.
आम्ही ना मधल्या रूममधले ना सगळं सामान आहे ना, म्हणजे जे गोणे ते होते ना, कपडे ते भरलेले, तर सगळे बाहेर काढलेलं इथलं सामान. एवढं हे शक्यच नाही काढणं, इतकं जड आहे ना ते दरवाजे ते, तर त्याच्यामुळे ते नाही काढलं. आता इथं या गोण्यांमध्ये भांडे भरलेले, ते आता आम्ही ड्रममध्ये भरून ठेवणार आहे, कारण ते लई पोते पोते झाले इकडं. परत गोधडे ते पण आहे, ते पण आम्ही इकडं गोण्यांमध्ये भरून ठेवलं होतं ना.
गोदडी एक पण नाही, रग आणि ब्लँकेट आहे.
आहे मी बघितली. हा मी पाहिली एखादी गोधडी असून.
रग रग आणि ब्लँकेट आहे त्याच्यात.
येत दादा म्हणतो पाचका झाला पाचका, काहीच आवरू लाग. तर आता भांडे भरून
परत या फरशा बसवायच्या, सगळं काढावं लागेल.
हे इथं जाळे इकडं, हे इथून तर लय रिस्क आहे खाली.
तेच कुठं नाही करायचं. हा
इथं नंतर आपल्याला काहीतरी करून घ्यावं लागन पुढच्या कामाच्या वेळेस.
फरशा बसवायच्या वेळ.
हा इथं कारण लय रिस्की.
दादू इकडे ये रे, माझा हात नाही पुरणार.
तुला बोलाल त्यात चालू आहे फोटो तेच काढायचं.
फोटो काढतोय का?
हा.
नाही काढून घे मग फोटो. इथं काढ जाळ्या जुळ्यांमध्ये एखादा.
आधी ते गोनपाट्या बाहेर काढायला लागत होत्या.
अशी मिळते त्याच्यामध्ये ते उरलं
आवर याला ना, याच्यामुळे टाइमपास होतो का आम्हाला.
ऐक ना, ते मी मोठ्या झाडू ना काढीन ना. ये ये या कोपऱ्यातला काढ तुला म्हणले.
मग आण ना मोठा झाडू. परत जाशील त्या काही
दादा गॉगल पाय
लाईट दाद्या.
नवीन गॉगल ट्रान्सपरंट तो,
दाखव.
दाद लाव ना.
त्याच्यात सूक्ष्मदर्शका जात.
दादाचा एका डोळ्याचं ऑपरेशन झालं म्हणून.
कमी दिसत होत.
लय डेंजर आहे.
ज्या डोळ्याचं ऑपरेशन झालं ना त्याच डोळ्याला बिना काची.
तर आली होती का इथं?
ऐका खालून तर हे मम्मी, आपण म्हणतो खुर्ची किती विकत घेतो, यांनी खालून बारधन लावेल तिला.
जर अशी त्या बाई तिकडं दररोज चढी पाय बरं.
त्या बाई त्या बाई बारधन आहे असं.
इथं खोली पुसाय तुला
खुर्च्या विकायच्या आहे, कोणाला लागत असेल तर कॉन्टॅक्ट करा आम्हाला. खरंच विकायच्या आहे खुर्च्या.
आता चांगलं तसंच राहतो कुशन, तसंच राहत अगं दीदी.
नॉलेज तिला पार्लर सोडून तिला व्यतिरिक्त दुसरं पण नॉलेज.
दोन खुर्च्या आहे अशा.
इथून जाता येईल का पण आपल्याला?
हो बघ ना तुझ्या
हा ना तिकडं.
हा, येतं येतं का?
हे लाव ना, अशी आडवी लाव इथं.
नको इथं.
इथं काय तुला काय झोपायचं तिथं?
ऐक ना, ते वर कर ना तिकडून तिथे.
ते वर करू का? ते वर करतो
ते खाली कर ना.
हे त्यात लावून गॉगल पाहू दे तेच तेच.
उचल बचा, जागा मोकळी उचल ना.
तुला उचलू.
काय पुढं व्हायचं भारी ना.
आपण ते गाणं गाणं टाकू.
अरे ते कांदे काढ आणि त्या कांदे तिथं अशी आडवी लावती.
नको नको, तिच्यावर ते कपडे ठेवायचे मला.
दादा ते गाणं ला ते गाणं टाकू आपण.
मग ठेवता येईल ना तिथं. इथं किती
स्टाईल कडक
स्टाईल कडक तू बेधडक
तुला मी तो व्हिडिओ काढतो. हा
दिसतो भारी
तो भारी
हम्म
माझा.
मागावाला.
धरला.
डोळ्याला गॉगल काय आहे ना तिथे? बापरे, डेंजर ते. चला गाड्या आवरा तुम्ही, काम नाही करते त्याच्यामुळे राग येत.
दादा तुला तर फोटोशूट करते मी. मस्त मस्त पोहोचते मी.
ए सीताफळ झाड आलं पाहिजे वळू सांग काय.
मी झोपायचं
माहिती सांग तिथे त्याच्याबद्दल थोडी.
अरे दीदीची पसरली लहानपणची. ते ते दीदीला टाकायचे मी याच्यावर खेळायला.
पप्पा मला किती भारी.
तुला पण तिची जा वापरून झालं, तुला पण वापरली ती.
हा समजलं, वाच नाही ना दादा कशावर.
हम्म. नाही नाही, शेवट तू वापरेली ती. अजूनही विचार कर ना, वीस वर्षात झाली दीदी तरी जपून ठेवली पाय अजूनही काही वस्तू म्हणून ठेवेल ती दीदीची आठवण आहे ती लहानपणची.
या चादरी या चादरी डायरेक्ट टाकायच्या का? का दोन्ही साईड टाकायच्या. व्हिडिओला आवाज दे.
पाणी का दादू हलून पाणी त्याच्यात
नाही पाणी नाही.
नाही का?
इथं वल्लय वाटतंय.
काळू असा झोपला एकटाच. परी गेली दादू. काळू दादूच म्हणले त्याला. <laughs> काळू परी कुठे?
त्याला कर म्हणा परी.
हां, परी कुठे आपली?
वड.
झोपून देत नव्हत ना भाऊला आहे ना, लय चावायची त्याला, चावायची आहे ना दादा. ते हुशार काळू कुठंच जात नाही.
आधी एवढं तर फोड,
कामं चालू आहे, दोन्ही चालू राहतं.
तोच भांडतो.
जाईन मी सोडून या असं हा.
पाहिलं का? आता समजलं.
दादा काळायला पण किती कळत बोलेल, लगेच बोलत ते.
हम्म.
मम्मीचं चालू इकडं आता कणीस भाजायचं. तिकडून वांगे टाकले, भरीत बनवायचं त्यासाठी परतवायला. भाजतंय ना,
लय मस्त जाळी
उकडून पण चांगलं लागत बरं का.
उकडून लागत, पण मग म्हणलं भाजून पाहू आज.
गोमरे ताईंनी किती भाजीपाला दिला काल, लय भाजीपाला दिला त्यांनी.
वांगे,
मला कणीस नाही आवडत पण
आळूची पानं, टमाटे, मिरच्या भरपूर दिलं काल त्यांनी.
कणीस तो पुरतच भाज,
मग एकच आहे ना हे काय दादू तुला खायचं का? मग तुम्ही नाही खायचं, मी एकटीच खात बसू का ते त्याला? ए बाई डाळिंब सोललं ते सुद्धा कोणीच नाही, डाळिंब सुद्धा नाही खाल्लं.
मी खाईन थोडंसं. त्याचं अर्ध अर्ध कर बर का, त्याचा अर्ध कर, थोडंसं खाईन मी चाकूनी.